गणेश सुपेकर साहेब यांनी मिलिंद बोरीकर साहेब यांना आज सज्जड दम दिलेला आहे की येत्या 2 महिन्यात आमची जर का सर्व कामे पूर्ण झाली नाहीत तर आम्ही तुम्हाला चाव्या परत करू, आम्हाला आमचे भरलेले पैसे व्याजासह तुम्हाला परत करावे लागतील.
कोण पनवेल गिरणी कामगार संकुलातील वाढत्या समस्यांवरून रहिवाशांचा रोष अखेर उफाळून आला आहे. आज कोण पनवेल गिरणी कामगार संकुल एकता समितीच्या पदाधिकाऱ्यांनी म्हाडा अध्यक्ष मिलिंद बोरीकर तसेच कार्यकारी अभियंता अंकिता मोसे यांची भेट घेऊन तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. या भेटीदरम्यान संकुलातील पाणी टंचाई, गळती करणाऱ्या पाईपलाईन्स, नादुरुस्त पाण्याच्या टाक्या, बंद पडलेल्या लिफ्ट्स, अपुऱ्या देखभालीमुळे वाढलेले तांत्रिक बिघाड, रस्त्यांवरील खड्डे, कचऱ्याची विल्हेवाट न लागणे, परिसरातील वाढते गवत आणि सार्वजनिक सुविधांचा अभाव या सर्व समस्यांबाबत सविस्तर चर्चा झाली. त्यासोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेल्या देखभाल खर्च माफीचा आदेश अद्यापही लागू न झाल्याबद्दलही समितीने नाराजी व्यक्त केली आहे. समितीचे अध्यक्ष गणेश सुपेकर यांनी म्हाडा अधिकाऱ्यांना 2 महिन्यांचा अंतिम अल्टिमेटम दिला आहे. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की जर 2 महिन्यात आमच्या समस्या सोडवण्यात आल्या नाही तर आम्ही म्हाडाला चाव्या परत करू. त्याचबरोबर आमचे भरलेले पैसे व्याजासह परत मिळाले पाहिजेत. तसेच समितीचे कार्याध्यक्ष डॉक्टर संतोष सावंत यांनीही इशारा दिला आहे की जर म्हाडा प्रशासनाने 2 महिन्यात सकारात्मक निर्णय घेतला नाही तर म्हाडा अधिकाऱ्यांना संकुलात प्रवेश करून दिला जाणार नाही. तसेच त्यांच्या विरोधात म्हाडा कार्यालयासमोर मोठे आंदोलन उभे केले जाईल. संकुलातील रहिवाशांनी एकजुटीने समितीच्या भूमिकेला पाठिंबा दिला असून निकृष्ट दर्जाच्या कामाविरोधात ठोस भूमिका घेण्याचा निर्धारही व्यक्त केला आहे.
आज कोण पनवेल गिरणी कामगार संकुल एकता समितीच्या वतीने म्हाडा येथे म्हाडाचे अध्यक्ष मिलिंद बोरीकर साहेब आणि कार्यकारी अभियंता मोसे साहेब यांच्यात भेट घेण्यात आली. कोण पनवेल येथील संकुलामध्ये गिरणी कामगारांना जी घरं देण्यात आलेली आहेत त्या घरांची आणि परिसराची असणारी संपूर्ण दुरावस्था, पाण्याचा गंभीर प्रश्न, लिफ्टची व्यवस्था, आजूबाजूचा परिसर इत्यादी प्रश्नांवरती आज सखोल चर्चा करण्यात आली. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी कोण पनवेल गिरणी कामगारांचा 2 वर्षाचा मेंटेनन्स माफ केलेला आहे, त्याचा GR अद्याप आलेला नाही आहे, त्याविषयी या चर्चा करण्यात आली. याबद्दल होणारी दिरंगाईवरती संपूर्ण कोण पनवेलच्या गिरणी कामगारांनी नाराजी व्यक्त केली असता गणेश सुपेकर साहेब यांनी मिलिंद बोरीकर साहेब यांना आज सज्जड दम दिलेला आहे की येत्या 2 महिन्यात आमची जर का सर्व कामे पूर्ण झाली नाहीत तर आम्ही तुम्हाला चाव्या परत करू, आम्हाला आमचे भरलेले पैसे व्याजासह तुम्हाला परत करावे लागतील. येत्या 2 महिन्याचा हा अल्टिमेटम कोण पनवेलच्या गिरणी कामगारांकडून म्हाडाला देण्यात आलेला आहे आणि आम्हाला आशा आहे की येत्या 2 महिन्यामध्ये म्हाडाकडून आमची सर्व कामं मार्गस्थ होतील. धन्यवाद.